विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहूया अपूर्णांक. या अपूर्णांकामध्ये आपण अपूर्णांक म्हणजे काय, अपूर्णांकाचे लेखन, अपूर्णांकाचे वाचन, अपूर्णांकांची तुलना, समछेद अपूर्णांक, भिन्नछेद अपूर्णांक, त्याचबरोबर या अपूर्णांकाची बेरीज, वजाबाकी आणि शाब्दिक उदाहरणे ही आपण या घटकामध्ये पाहणार आहोत. आणि या घटकातून आपली अभिरूप शिष्यवृत्ती परीक्षा असेल, गुणवत्ता चाचणी, मंथन, BDS, TSC, इयत्ता चौथी शिष्यवृत्ती परीक्षा, इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती तयारी परिपूर्ण होणार आहे.
विद्यार्थी मित्रांनो, अपूर्णांक हा घटक आता काय करणार आहोत आपण पाहणार आहोत. या अपूर्णांकामध्ये दिलेला जो अपूर्णांक असतो त्या अपूर्णांकाचे एकूण भाग, त्या भागापैकी काही भाग बाजूला काढून तो त्या अपूर्णांकाचे किती भाग बाजूला काढले किंवा एखादी मूळ वस्तू आहे त्या मूळ वस्तूचा तो कितवा भाग आहे हे दर्शवण्यासाठी काय केला जातो, अपूर्णांकाचा वापर केला जातो. उदाहरणार्थ या ठिकाणी पहा, 2, 3, 4, 5, 6, 7. आता या ठिकाणी पहा किती भाग झाले, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 भाग झाले. किती भाग झाले? 8 भाग. तर या 8 पैकी आपण काय करूया, काही भाग रंगवूया. काही भाग म्हणजे पहा, उदाहरणार्थ या 8 पैकी मी हे 3 भाग रंगवले. 8 पैकी काय केले मी, 3 भाग रंगवले. तर या आकृतीमध्ये एकूण भाग किती आहेत बघा, एकूण भाग किती आहेत या आकृतीमध्ये 8 आहे. या 8 पैकी या अपूर्णांकामध्ये रंगवलेले भाग किती, तर हे पहा, रंगवलेले भाग आहेत 3 आणि न रंगवलेले भाग किती आहेत, न रंगवलेले भाग आहेत 5. एकूण भाग 8 आहेत आणि न रंगवलेले भाग किती आहेत, 5 आहेत. तेच आता आपण काय करूया, अपूर्णांकात दाखवूया. अपूर्णांकात अगोदर काय करायचं, अपूर्णांकामध्ये हे दाखवले असताना किती भाग रंगवले, किती भाग रंगवले, तर आपण काय करू, या आकृतीमधील किती भाग रंगवले ते भाग इथं लिहूया. लिहिलं आणि त्याच्या खाली आपण काय करायचं आहे, एकूण भाग लिहायचे. किती भाग लिहायचे? एकूण भाग. तर या आकृतीचे एकूण भाग किती, तर 8. म्हणून आता हे 8 भाग आहेत, त्या 8 भागापैकी 3 भाग रंगवलेले आहेत, म्हणजे 3 भाग आपण काय केले तर विचारामध्ये घेतले. ते हा झाला रंगविलेल्या भागावरचा अपूर्णांक. अशाच पद्धतीने न रंगवलेल्या भागावरही आपल्याला काय करता येईल, अपूर्णांक हा होईल. न रंगवलेले भाग काय आहेत, इथं पहा, न रंगवलेले. आता न रंगवलेले किती इथं 1 2 3 4 5 आहेत. किती इथं 5. आणि मग एकूण भाग किती, एकूण भाग किती आहेत, 8 भाग आहेत. म्हणून 8 समान भागापैकी 5 भाग रंगवलेले नाहीत. आणि या ठिकाणी रंगवलेलं काय होईल, 8 समान भागापैकी 3 भाग रंगवलेले आहेत. अशा पद्धतीनं हा अपूर्णांक घेता येतो. एखाद्या आकृतीवरून अशा पद्धतीनं आपल्याला ते रंगवलेला न रंगवलेला तयार करता येतात. आता याच अपूर्णांकांचं वाचन आपण पाहूया. वाचन पाहूया. आता वाचन कसं असेल, हा 3 काय आहे, अंश आहे आणि हा काय आहे, छेद आहे. तर याचं वाचन असं होतं, 3 अंश छेद 8. अशा पद्धतीनं 3 अंश छेद 8 अशा पद्धतीने याचं वाचन करतात. याचं वाचन काय होईल, 5 अंश छेद 8 अशा पद्धतीनं याचं काय होईल, याचं वाचन होईल. हे पहा, यावरून आता आपण काय करूया, भाग समजून घेऊया. कोणते भाग, पाव भाग, अर्धा भाग, पाऊण भाग आणि पूर्ण भाग यावरून आपण समजून घेऊया. ही या ठिकाणी आकृती दिसते. ह्या आकृतीमध्ये किती भाग आहेत, 1 2 3 आणि 4 भाग आहेत. किती भाग आहेत? याच्यामधला हा एकच भाग फक्त आपण काय केला आहे, वापरात घेतलेला आहे. तर हा जो काही मग 4 भाग घेतले त्यातला एकच घेतला तर हा किती झाला, पाव भाग. याचा अपूर्णांक कसा लिहिला जातो बघा, एकूण भाग किती इथं? 4. किती वापरात आपण घेतलेला आहे? 1. म्हणजेच पाव भाग कसा काढला जातो? 1 अंश छेद 4 अशा पद्धतीने. आता अर्धा भाग बघूया आपण. या आकृतीमधले हे दोन जर भाग आपण घेतले, दोन भाग घेतले तर याचा काय होईल? अर्धा भाग होईल. आता याच्यावर एकूण भाग किती इथं? 4. आणि किती वापरात घेतले? 2. 2 अंश छेद 4 हा अर्धा भाग झाला. परंतु या ठिकाणी बघा, अपूर्णांकामध्ये वापरत असताना अतिसंक्षिप्त रूप काय केलं जातं? वापरलं जातं. बे के बे, बे दोन्ही 4, म्हणजे हा काय झाला? 1 अंश छेद 2. हा अपूर्णांक काय झाला? अर्धा झाला. त्यानंतर हे बघा, 1, हा 2 आणि हा 3 भाग आपण काय केले या ठिकाणी वापरले. 3 भाग वापरले म्हणजेच आपण किती वापरले? पाऊण भाग वापरले. किती वापरले? पाऊण भाग. एकूण भाग किती इथं? 4. त्याच्यापैकी आपण किती वापरले? 3. किती घेतले आपण? 3. म्हणजेच पाऊण अपूर्णांक 3 अंश छेद 4 या अपूर्णांकानं काय केला जातो? दाखवला जातो. आणि हा जो आहे शेवटी हा आहे पूर्ण भाग. हा आपण काय केलेला आहे? पूर्ण भाग यामध्ये उपयोगात घेतलेला आहे, वापरलेला आहे. म्हणजे एकूण भाग किती? 4 आणि वापरले किती? 4चे 4. म्हणजे याचं संक्षिप्त रूप, संक्षिप्त रूप बघा, 4 एके 4, 4 एके 4 बरोबर 1 अंश छेद 1, एकी एकी 1, म्हणजे संक्षिप्त रूप हा एक पूर्ण झाला. अशा पद्धतीने आपण काय केलं, हे भाग समजून घेतले. याच्यानंतर एक महत्त्वाचा घटक या ठिकाणी सांगतो तुम्हाला. या ठिकाणी विषय घ्या, ही लक्षात घ्या. या ठिकाणी 4 होतं, या ठिकाणी 4, अंशही सारखाच होता, 4च होता आणि छेदही सारखाच होता. याची किंमत किती झाली? 1. म्हणून अंश आणि छेद समान असतील तर अपूर्णांकाची किंमत 1 असते. हा एक झाला. उदाहरणार्थ पुढे दुसरा तुम्ही कोणताही घ्या, 5 अंश छेद 5 याची किंमत किती होणार आहे? 1 होणार. 8 अंश छेद 8 याची पण किंमत एकच होणार. 12 अंश छेद 12 याची किंमत किती होणार? 1 होणार. विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यायचं, 17 अंश छेद 17 याची किंमत किती होणार? 1 होणार. म्हणजे ज्याचा अंश आणि छेद सारखाच आहे त्याची किंमत ही काय होते? 1 होते. हे कायम लक्षात ठेवायचं आहे. हे पहा, यानंतर आपण समच्छेद अपूर्णांक. समच्छेद अपूर्णांक म्हणजे काय, की ज्या अपूर्णांकाचा छेद समान आहे त्या अपूर्णांकास समच्छेद अपूर्णांक म्हणतात. उदाहरणार्थ 5 अंश छेद 8 1 अंश छेद 8, 2 अंश छेद 8, 3 अंश छेद 8, 7 अंश छेद 8. या ठिकाणी बघा छेद कसा आहे सर्वांचा? 8 आहे, म्हणून हे सर्व अपूर्णांक काय झाले? समछेद झाले. म्हणजे अपूर्णांकाचे गट दिले असतील तर त्यामध्ये आपल्याला जर छेद त्यांचे सर्वांचे सारखे असतील तर ते कुठले अपूर्णांक असतात? समछेद अपूर्णांक असतात. हे जे समछेद अपूर्णांक दिलेले आहे या समछेद अपूर्णांकांचा आपल्याला लहान मोठेपणा पण काय करायचा आहे? ठरवायचा आहे. अगोदर समछेद अपूर्णांक लक्षात घ्या, छेद सारखे असले तर ते काय असतात? समछेद अपूर्णांक असतात. आता हे जे अपूर्णांक आहेत या अपूर्णांकामध्ये समछेद अपूर्णांकात ही जी वरील अपूर्णांक आहेत याचा आपण लहान मोठेपणा ठरवणार आहोत. यामध्ये सर्वात लहान अपूर्णांक आणि सर्वात मोठा अपूर्णांक आपल्याला काय करायचा आहे आता ठरवायचा आहे. याच्यामध्ये सर्वात लहान अपूर्णांक कोणता आणि सर्वात मोठा अपूर्णांक कोणता, तर लक्षात घ्यायचं ज्या अपूर्णांकाचे छेद समान आहेत त्या अपूर्णांकामध्ये लहान मोठेपणा ठरवताना अंशावरून लहान मोठेपणा ठरवला जातो. यामध्ये ज्याचा अंश लहान असेल तो अपूर्णांक लहान असतो. बघा मी काय म्हणतोय, अंश लहान असलेला अपूर्णांक तो असलेला अपूर्णांक कसा असतो? लहान असतो. कसा असतो? लहान. आणि अंश मोठा असलेला अपूर्णांक कसा असतो? तो अपूर्णांक मोठा असतो. कायम लक्षात ठेवायचं, समछेद अपूर्णांकाचा लहान मोठेपणा ठरवताना. मग याच्यामध्ये सगळ्यात लहान अंश कोणत्याचा आहे? 1 अंश छेद 8 याचा आहे की नाही? 1 अंश छेद 8, म्हणून हा अपूर्णांक 1 अंश छेद 8 सर्वात लहान असणार आहे. याच्यामध्ये सर्वात मोठा अंश कोणाचा? 7, तर 7 अंश छेद 8 हा सर्वात मोठा अपूर्णांक काय असणार आहे? असणार आहे. अशा पद्धतीनं समछेद अपूर्णांकांचा लहान मोठेपणा आपण ठरवायचा आहे. आता काय करायचं? भिन्नछेद अपूर्णांक. भिन्नछेद अपूर्णांक कशाला म्हणायचं? ज्या अपूर्णांकाचे छेद भिन्न आहेत, ज्या अपूर्णांकाचे छेद भिन्न आहेत त्याला काय म्हणायचं? भिन्नछेद अपूर्णांक असं म्हटलं जातं. उदाहरणार्थ 2 अंश छेद 7 4 अंश छेद 8, 2 अंश छेद 11. याचे हे छेद आहे, हे सारखे आहेत का? नाही, हे भिन्न छेद आहे. मग या छेद भिन्न असतील, वेगवेगळे असतील, भिन्न म्हणजे वेगवेगळे, या ज्या अपूर्णांकाचे एका गटात दिलेले असतील तर तो गट भिन्न छेद अपूर्णांकाचा गट असणार आहे, त्याला भिन्न छेद अपूर्णांक म्हणायचं. आता आपण पाहूया, मगाशी आपण पाहिलं छेद समान असेल तर काय केलं आपण, लहान मोठेपणा ठरवलं. पण आता अंश समान आहे आणि छेद भिन्न आहेत म्हणजे वेगवेगळे आहेत. बघा, अंश समान आहे, छेद वेगवेगळे आहेत, अशा अपूर्णांकांचा लहान मोठेपणा ठरवताना आपण तो कसा ठरवायचा? मग यातील लहान अपूर्णांक कोणता आणि मोठा अपूर्णांक कोणता हे आता आपल्याला काय करायचंय, ठरवायचं आहे. तर लक्षात ठेवायचं, समान अंश ज्याच्यामध्ये असतो, ज्या अपूर्णांकामध्ये समान अंश आहे, ज्या अपूर्णांकाचा छेद मोठा असतो तो अपूर्णांक लहान असतो. बघा, समान जर अंश असेल ज्याच्यामध्ये छेद मोठा आहे तो अपूर्णांक कसा असणार, लहान असणार. कोणत्याचा छेद मोठा याच्यातल्या सर्वातला 8 आहे, हा छेद मोठा आहे म्हणजे 5 अंश छेद 8 हा अपूर्णांक कसा झाला, लहान झाला. आणि ज्या अपूर्णांकाचा छेद मोठा असतो, सॉरी, ज्या अपूर्णांकाचा छेद लहान असतो तो अपूर्णांक मोठा असतो. याच्यातला सर्वात लहान छेद कोणत्याचा आहे, या अपूर्णांकाचा आहे, 5 अंश छेद 2, म्हणजे हा अपूर्णांक सर्वात मोठा असणार आहे. कधी अंश समान असेल तर. काळजीपूर्वक काय करायचं आहे, लक्षात ठेवायचं आहे. आता आपण पाहूया अंश व छेद दोन्ही भिन्न असेल तर त्या अपूर्णांकाचा लहान मोठेपणा कसा ठरवायचा. या ठिकाणी लक्षात घ्या, अंश आणि छेद दोन्ही भिन्न म्हणजे दोन्ही वेगवेगळे आहेत. दोन्ही कसे आहेत, वेगवेगळे आहेत. मग यावेळेस काय करायचं, कोणता अपूर्णांक लहान आणि कोणता अपूर्णांक मोठा हे कसं ठरवायचं हे पाहूया. हे अपूर्णांक आहे, या अपूर्णांकाचा लहान मोठेपणा आपल्याला ठरवायचा आहे. कोणता अपूर्णांक लहान आणि कोणता अपूर्णांक मोठा. सगळ्यात सोपी पद्धत तुम्हाला सांगतो. याचा काय करायचा, या छेदाचा आणि अंशाचा तिरका गुणाकार करायचा. काय करायचा? तिरका गुणाकार करायचा. आता या ठिकाणी तिरका गुणाकार करत असताना बघा 5चा आणि 5चा गुणाकार किती येईल? किती येईल 5 आणि 5चा गुणाकार? 25. 5 पाचे 25. आणि 6चा आणि 3चा गुणाकार किती येईल? 6 त्रिक 18. या ठिकाणी 18 आहे, या ठिकाणी 25 आहे, बरोबर. मग 18 मोठे आहे का 25 मोठे आहे की 18 मोठे आहे? तर 25 मोठे आहे. म्हणून 5 अंश छेद 6 हा अपूर्णांक मोठा आहे आणि 3 अंश छेद 5 हा अपूर्णांक लहान आहे. हा दुसरा एक अपूर्णांक पाहूया आपण. पहा, हा तिरका गुणाकार करून घ्यायचा, हा तिरका गुणाकार करून घ्यायचा. 7चा आणि 3चा गुणाकार किती येतो? 7 त्रिक 21. 5चा 9चा गुणाकार किती येतो? 5 नवे 45. कोणतं मोठं आहे कोणतं लहान आहे बघायचं. 21 लहान आहे म्हणून 7 अंश छेद 5 हा अपूर्णांक लहान येईल. 45 मोठा आहे म्हणून 9 अंश छेद 3 हा अपूर्णांक मोठा येईल. अशा पद्धतीनं आपण काय करायचं, जो अपूर्णांक लहान आहे का मोठा आहे तो अपूर्णांक काय करायचा आहे या ठिकाणी ठरवायचा आहे आणि त्यानुसार काय करायचं आहे, तिरका गुणाकार करून अपूर्णांकाचा लहान मोठेपणा अगदी चुटकीसरशी आपल्याला लवकरात लवकर करता येईल. बघा, समछेद अपूर्णांकांची बेरीज. समछेद अपूर्णांकाची बेरीज करत असताना काय करायचं, या ठिकाणी समछेद अपूर्णांकाची बेरीज करत असताना अंशाची काय केली जाते, ह्या दोन्ही अंशाची बेरीज केली जाते. काय केली जाते? बेरीज केली जाते. आणि छेद मात्र काय केला जातो, आहे असा लिहिला जातो. तर 5 आणि 3 किती? 8. आणि छेद 3, छेद आहे असा काय केला जातो त्या ठिकाणी लिहिला जातो. अशा पद्धतीनं समछेद अपूर्णांकाची बेरीज काय केली जाते, केली जाते. आता उदाहरण दुसरं एक पाहूया आपण. 3 अंश छेद 5 अधिक 2 अंश छेद 5 अधिक 7 अंश छेद 5 बरोबर किती? तर हे पहा, या ठिकाणी ही काय केलं जातं, छेद आहे असा लिहिला जातो. 3 आणि 2 5, 5 आणि 7 12. अशा पद्धतीनं काय केली जाते? समच्छेद अपूर्णांकाची बेरीज केली जाते. समच्छेद अपूर्णांकाची वजाबाकी या ठिकाणीही आपण लक्षात ठेवायचं, समच्छेद अपूर्णांकाची वजाबाकी करत असताना फक्त अंशाचीच काय केली जाते? वजाबाकी केली जाते. छेद हा आहे असा लिहिला जातो. या ठिकाणी छेद आपण आहे असा लिहिणार आणि 9 मधून 3 घालवायचे आहेत. 9 मधून 3 गेले, खाली किती राहिले? 6. अशाच पद्धतीचं दुसरे एक उदाहरण पाहूया. 12 अंश छेद 15 वजा 6 अंश छेद 15. या ठिकाणी काय करायचं? वजाबाकी करत असताना छेद आहे असा काय केला जातो? लिहिला जातो. आणि 12 मधून 6 काय करावे लागते? वजा करावे लागतात. 12 मधून 6 वजा केले तर 6 राहतात. अशा पद्धतीने समच्छेद अपूर्णांकाची वजाबाकी केली जाते. तर या घटकामध्ये आपण समच्छेद अपूर्णांकाची वजाबाकी, समच्छेद अपूर्णांकाची बेरीज, अंश व छेद दोन्ही भिन्न असेल तर लहान मोठेपणा, अंश समान व छेद भिन्न असलेल्या अपूर्णांकाचा लहान मोठेपणा, भिन्न छेद अपूर्णांक कशा पद्धतीचे असतात. त्याचबरोबर आपण पाहिलं समच्छेद अपूर्णांक, समच्छेद अपूर्णांकाचा लहान मोठेपणा, अंश आणि छेद समान असतील तर अपूर्णांकाची किंमत, अपूर्णांकाचे भाग पाव, अर्धा, पाऊण, पूर्ण असे भाग पाहिले. अपूर्णांक कसे तयार केले, आकृतीवर्ण केले जातात हे पण आपण पाहिलं. अशा पद्धतीने अपूर्णांक घटक हा सखोलपणे आपण या ठिकाणी पाठामध्ये अभ्यासलेला आहे. या.